तर जालना जिल्ह्यातील अनेक भागात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे भोकरदन तालुक्यातल्या पूर्णा नदीला पूर आलाय. निमगाव इथल्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं भोकरदन हसनाबाद हा संपर्क तुटलाय. तर पिंपळगाव, कोलते, सावखेडा परिसरातून वाहणाऱ्या अंजना नदीला सुद्धा पूर आलाय. अंबड तालुक्यातील नालेवाडी परिसरातून वाहणाऱ्या मांगणी नदीला सुद्धा पूर आलाय. रात्री उशिरा झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंखे यांच्याकडून. लक्ष्मण, काय परिस्थिती आहे तिथे?
दीपाली, आपण बघू शकतो की कालपासूनच जालना जिल्ह्यात दुपारनंतर मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली होती. मात्र सायंकाळच्या वेळेस काही प्रमाणात हा पाऊस बंद झाला होता. मात्र आपण बघू शकतो की मध्यरात्रीच्या सुमारात पुन्हा मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. या मुसळधार झालेल्या पावसाने पूर्णा नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की भोकरदन हसनाबाद हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, जो सातशे तेहतीस राष्ट्रीय मार्ग आहे, हा पूर्णपणे बंद झालेला आहे. कारण की निमगाव येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे पूर्णपणे हा जो पूल आहे या पूल पूर्णपणे बंद झाल्यामुळे हा भोकरदन ते हसनाबाद हा महामार्ग बंद झाल्यामुळे परिसरातील गावाचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर पूर्णा नदीला पूर आल्यामुळे आपण बघू शकतो की नदी थडीच्या ज्या बाजूच्या जमिनी आहे या जमिनीत मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याने या ठिकाणी सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर भोकरदन तालुक्यातीलच अंजना नदीला सुद्धा पूर आलेला आहे. त्यामुळे सावखेडा, विटा, पिंपळगाव, कोलते या परिसरातला सुद्धा का-, काही प्रमाणात पुलावून पाणी वाहत असल्यामुळे संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर अंबड आणि घनसावंगी तालुक्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर नालेवाडी शिवारात जो, अ, मांगणी नदी आहे या मांगणी नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी सुद्धा ओढीगोत्री ते, अ, विहा मांडवा हा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे, अ, संपूर्ण परिसरात रात्रभर सुरू झालेल्या पावसामुळे, अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतो की आता नदी नाल्यांना पूर यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जायकवाडीच्या धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे गिरजा, अ, जे गोदावरी पात्र आहे या गोदावरी पात्रातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे परिसरातील नागरिकांना या ठिकाणी अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. कारण की हवामान खात्याने काल जालना जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला होता. त्याचप्रमाणे आता जालना जिल्ह्यात काल रात्री मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे प्रशासन सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो की अलर्ट मोड आहे. जालना शहरात सुद्धा, अ, ज्या, अ, सीम, अ, सी-, जालना शहरातून वाहणाऱ्या ज्या नदी आहे त्या नदीकाठच्या लोकांना पण सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
नक्कीच,
तर काही नागरिकांना फुलंब्री ना-, नाट्यगृहामध्ये स्थलांतरित करण्याचे आदेश सुद्धा महापालिकेच्या वतीने देण्यात आलेले आहे.
निश्चितच
कारण की मागच्या
निश्चितच लक्ष्मण, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची आता गरज आहे. धन्यवाद लक्ष्मण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.